तू गेलं पाहिजे. स्वतः भगवान परमात्मा दुडदुड दुडदुड धावत गेला बरं. आणि भगवंताने सांगितलं, म्हणले ए बोबड्या चलणार आहे. त्यावेळेस बोबड्यानं दिलेलं उत्तर ऐका. बोबड्या म्हणतो, ए जाय बा कुतना न तुले बा. बोबड्याने दिलेलं उत्तर सांगतो बरं. जाय बा कुतना न तुले बा, आम्ही नाही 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 तुझ्या थंद येना, आम्ही नाही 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 तुझ्या थंद येना, आम्ही नाही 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 तुझ्या थंद येणार. म्हणले का रे काय येणार नाही, कारण तर सांग. त्यावेळेस बोबड्यानं दिलेलं उत्तर ऐका. अशी तर एकदा थगले पोला मिळून, हा अतीत एकदा थगले पोला मिळून, यमुना नदीवल गेलो ले बा, यमुना नदीवल गेलो ले बा, सगळ्या पोलानी आंगुल्या केल्या, हो सगळ्या पोलानी आंगुल्या केल्या, मी पण आंगुलीला गेलो ले बा, घसकून घसकून पल्लो ले बा, आम्ही नाही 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 तुझ्या थंद येना, आम्ही नाही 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 तुझ्या थंद येना. बोबड्याला सांगितलं, म्हणले का रे तू आंघोळीला गेला तिथं पडला, त्याच्यात माझी काय चुकी? म्हणले देवा एवढंच नाही रे, या गोपाळने माझ्यावर राजकारण केलंय. म्हणले का रे फोडले का तुला, म्हणजे संघटनेमधून फोडलं का? चालू आहे बरं, तेवढ्यापासून परंपरा चालू आहे मराठीतपासून. आहे का नाही? काय केलं म्हणले? म्हणले अरे यांनी काय काय केलं माहिती आहे राजकारण या गोपाळांनी. असे तर एकदा थगले पोला मिळून, हो अचित एकदा थगले पोला मिळून, माल्याच्या मल्यामध्ये गेलो ले बा, माल्याच्या मल्यामध्ये गेलो ले बा, माल्याच्या मल्यामध्ये कौल्या कौल्या काकल्या होत्या, काकड्या, माल्याच्या मल्यामध्ये कौल्या कौल्या काकल्या होत्या, थकल्या पोलांनी दोन दोन तोल्या, थकल्या पोलांनी दोन दोन तोल्या, थकल्या पोलांनी दोन दोन तोल्या, थकल्या पोलांनी दोन दोन तोल्या. मी काकली तोलायला गेलो ले बा, तिकडून आला माल्याचा मालक, माझ्याच छेंदीला धरलं ले बा, आम्ही नाही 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 तुझ्या थंद येना, आम्ही नाही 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 तुझ्या थंद येना. भगवंताने सांगितलं, म्हणले का रे तू चोरी करायला गेला, चोरी करताना काकड्या चोरत असताना तू पटकन निघाला नाही, मग तू चोरी करणार, तो ज्याच्याकडे चोरी झाली मग तो तुझी आरती करेल का? ठोकला पाहिजे म्हणते तुला, तुला चोरी बी करता येत नाही, नुसता कीर्तनच करतो का? म्हणजे कीर्तनकार चोरी करता असं नका अर्थ बरोबर जमला पाहिजे ना रे बोबड्या तुला. म्हणले ए काना एवढंच नाही रे, यशोदा मैयाने सुद्धा मला नाराज केलंय. म्हणले काय केलं रे आईनं? अशी तर एकदा थगले पोला मिळून, हा अशी तर एकदा थगले पोला मिळून, यशोदेच्या घरी गेलो ले बा, यशोदेच्या घरी गेलो ले बा. यशोदा मैयाने पुलन पोल्या केल्या होत्या. पुरणपोळ्या हा. यशोदा मैयाने पुलन पोल्या केल्या होत्या. थगल्या पोलांना दोन दोन दिल्या, थगल्या पोलांना दोन दोन दिल्या. मी पोली मागायला गेलो ले बा, मलाच अल्दी दिली ले बा. आम्ही नाही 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 तुझ्या धंदेना, आम्ही नाही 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 तुझ्या धंदेना.
आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार. आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार.